ओम नमो नर्मदाये. अध्याय 184. धौत पाप तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर भृगुतीर्थाजवळ धौत पाप तीर्थास जावे, जिथे ऋष नंदीश्वराने भृगु महर्षींना वारंवार कंपित व विचलित केले होते. त्या कारणास्तवच इहलोकात हे तीर्थ धौत पाप नावाने प्रसिद्ध झाले. तिथेच भृगु महर्षींना संतुष्ट करण्यासाठी भगवान शिवशंकर स्थित झाले. हे राजा, त्या तीर्थात जो अज्ञानानेही स्नान करतो ना, तो निसंशय सर्व पापातून मुक्त होतो. जो योग्य रीतीने विधिपूर्वक स्नानानंतर देवपित्रांचे पूजन करून शिवशंकरांचे पूजन करतो तो पापातून मुक्तच होतो. हे युधिष्ठिर, त्या तीर्थात ब्रह्महत्या तसेच गोहत्या भयभीत होऊन प्रवेश करत नाही आणि जर प्रवेश केलास तर त्याचा क्षय होतो. हे राजा युधिष्ठिरने विचारले, श्रेष्ठ ब्राह्मण, धौत पाप तीर्थक्षेत्रात ब्रह्महत्या प्रवेश करत नाही हे या संसारात आश्चर्यकारक आहे. याबाबत कथन करावे. तसेच या संसारात ब्रह्महत्येसम अन्य महापाप नाही. हे पाप धौत पापात प्रविष्ट होताच कसे नष्ट होते हे आपण मला विस्ताराने सांगावे, हे मी तुम्हाला विचारतो. या आश्चर्यासंबंधी आपण मला सांगावे. तेव्हा मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, आदी सृष्टीत पूर्वी श्री शिवशंभू महादेवाने उत्तम स्थानी स्थित श्री ब्रह्मदेवाचे विकारभूत अश्वमुखा समान पाचवे शिर पाचवे मुख पाहून अंगुष्ठांगुलीने ते कापले. ब्रह्मदेवाचं पाचवं शिर ब्रह्मदेवाने कापलं. शिर कापल्यामुळे ते ब्रह्महत्यायुक्त झाले. महादेव राजा, श्री नर्मदाच्या उत्तर तटावर जिथे धर्ममूर्ती ऋष कंपित झाले तिथेच ऋष नंदीश्वराद्वारा स्थापित सर्व देवांनी पूजित धौतेश्वरीला भगवान शिवशंकराला पाहिले. ब्रह्महत्या विनाशिनी धौतेश्वरी दुर्गाला पाहून तिथे त्रिपुरासुराचा विनाश करून श्री शंकराने विश्रांती घेतली. त्या तीर्थाच्या प्रभावाने तीर्थापासूनच दूर ब्रह्महत्येला पाहून देवादिदेव श्री शंकर अत्यंत आश्चर्यचकित झाले. श्री शंकर स्वतः ब्रह्महत्याविहीन झाले. धर्मशक्तीने पूजित पाप विनाशक या धौत पाप तीर्थात देवीने भयभीत ब्रह्महत्या प्रवेश करू शकत नाही. ती ब्रह्महत्या लाल वस्त्र धारण केलेली होती. लाल माळांनी युक्त, लाल दोऱ्यांनी लपटलेली काळ्या रंगाची ती स्त्री माझ्या खांद्याला पकडण्याची इच्छा करत असूनही त्या तीर्थाच्या प्रभावाने दूरस्थित झाली. देवाधिदेव श्री शंकराने मनात काही विचार केल्यावर त्यांना त्या तीर्थात निवास करण्याची बुद्धी झाली. खूप वेळ विचार करून ते तिथे थांबून स्वतः पापमुक्त झाले व पृथ्वीवर प्रसिद्ध झाले. तेव्हा ते श्री नर्मदा तटावरील धौतपाप तीर्थाच्या प्रदेशात स्थित झाले. हे राजेंद्र, तेव्हापासून श्री नर्मदा तटावर ब्रह्महत्या विनाशक धौतपाप तीर्थ स्थित आहे.
अश्विनी नक्षत्रयुक्त शुक्ल पक्षातील नवमीला त्या तीर्थाचे विशेष महत्त्व असते. हे युधिष्ठिर, विशेषतः सप्तमीपासून 3 दिवस या तीर्थाचे महत्त्व आहे. जो अष्टमीला उपवास करून भक्तिपूर्वक अंगासहित वेद पठण करतो आणि एकदा अहोरात्र ऋग यजु सामवेदाचे पठण करतो तो ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होतो. धर्मभ्रष्ट स्त्री तसेच गुरुपत्नीशी समागम केल्यामुळे होणाऱ्या पापातून तो मुक्त होतो. जी स्त्री वांझ अथवा जिची संतती मृत असते त्या स्त्रीने घटजलाने स्नान केल्यास तिला संतती होते, ती संतती जीवित राहते. जो अशिक्षित त्या तीर्थक्षेत्री उपवास करून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेदातील एक ऋचा अमावस्या पौर्णिमेला जपतो, तसेच ऋचा ज्ञानरहित असूनही नवमीला वेदमाता गायत्रीचा जप करतो, तो पापराशीतून निश्चितच मुक्त होतो. हे महर्षींनी पुराणात सांगितलेले आहे. शिवाय धौतपाप तीर्थ अतिशय पुण्यप्रद आहे. हे श्री शंकराने या तीर्थात जळी स्थळी वा अग्नीत देहत्याग करणाऱ्याची अग्नी व सूर्यासमान कांती होते आणि तो अप्सराकडून सेवित होऊन हंस मयूर ज्या वाहनांना जुंपलेले असतात अशा विमानाने देवगणांना दुर्लभ श्री शंकराच्या उत्तम स्थानी जातो. तिथे तो स्वइच्छेने सूर्य चंद्र तारांगणापर्यंत क्रीडा करतो. हे युधिष्ठिर, जी स्त्री धौत पाप तीर्थात देहत्याग करते ती त्वरित दुसऱ्या जन्मात पुरुषाचा जन्म प्राप्त करते. हे राजा, अजून जास्त काय सांगू? धौतपाप तीर्थात जे शुभ अशुभ फल प्राप्त होते ते सर्व अक्षय फलदायी असते. नियमानुसार अन्न त्याग, विषय भोग त्याग तसेच कंदमुलादी त्याग करावा आपण, पण जलाचा त्याग करू नये. युधिष्ठिर, ज्याप्रमाणे जो व्रतपालन करतो तो रुद्रलोकात जातो, तिथे सर्व भोग भोगून पृथ्वीवर राजा होतो. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील धौतपाप तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 184वा अध्याय पूर्ण झाला. अध्याय 185, एरंडी तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय म्हणाले, राजा, त्यानंतर उत्तम एरंडी तीर्थास जावे. तिथे केवळ स्नानाने ब्रह्महत्या नष्ट होते. तिथे अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला उपवास करून नियमानुसार स्नान करून पितृदेवतांचे तर्पण करावे. तो पुत्र व समृद्धीने संपन्न होऊन शतवर्ष जगतो आणि मरणोत्तर निर्विवाद शिवलोकात जातो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील एरंडी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 185वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.